धाराशिव कळंब मतदारसंघातील निवडणुकांवर पालकमंत्री सरनाईक यांच्यासोबत सविस्तर चर्चा. दिनांक सोळा जुलै रोजी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातील तयारीचा आढावा घेण्यासाठी राज्याचे परिवहन मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रतापराव सरनाईक यांच्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख सूरज साळुंखे यांनी मुंबईतील त्यांच्या कार्यालयात सविस्तर चर्चा केली. यावेळी पालकमंत्री सरनाईक यांनी पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्वाधिक स्थानिक स्वराज्य संस्थांवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचं उद्दिष्ट ठेवून कार्याला लागावे असं आवाहन केले. निष्ठावंत आणि काम करणाऱ्या उमेदवारांना संधी देऊन पक्षाची ताकद वाढवण्याचा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला. सूरज साळुंखे यांनी धर्मवीर आनंद दिघे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना पुढे नेत ही निवडणूक ताकदीने लढवण्याचा निर्धार केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ही स्थानिक निवडणूक प्रथमच होत असल्याने ती पक्षासाठी विशेष महत्त्वाची आहे. गावागावातील विकास कामांसाठी सरकारने भरघोस निधी उपलब्ध करून दिला असून त्याचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. यावेळी धाराशिव शहरातील काही महत्त्वाच्या विकास कामांसाठी निधीबाबतही सकारात्मक चर्चा झाली.